जय श्रीराम, स्वामी ओम. स्वस्थ रहा, मस्त रहा, जबरदस्त रहा, सगळ्यात महत्त्वाचं सकारात्मक रहा. आताच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की तुमचा स्वभाव म्हणजे तुमचा स्वभाव की एकनिष्ठ, प्रामाणिक, समोरच्यावर विश्वास ठेवणे किंवा एखाद्याला मदत करते, मग मदत करताना मागे पुढे न पाहता एक व्यक्ती म्हणून तुमच्या स्वभावानुसार की तुम्ही त्याला सढळ हाताने मदत केलेली आहे, पण त्या बदल्यात तुम्हाला काय मिळालं आहे, तुमच्या स्वभावाचा कुठे फायदा घेतला गेला, तुमच्या व्यक्तिमत्वाचा कुठे फायदा घेतला गेला, ती एनर्जी आज आपण पाहणार आहोत. कधी कधी काय होतं की अति जास्त प्रेम म्हणा किंवा खूप जास्त विश्वास समोरच्यावर, ज्याला आपण असंही म्हणू शकतो की एक आंधळा विश्वास, तर त्या बाबतीतली एनर्जी आता पाहत आहोत आपण काय झालं आहे. अशी एनर्जी आपल्याला कुठे कुठे दिसते, काय काय दिसते. जशी एनर्जी मागतो तशीच ती येते, उड्या मारून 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 येते. खूप सारे कार्ड्स, खूप सारी एनर्जी. लास्ट शफल दुसऱ्या कार्ड डेकमधून घेते, मग ते पुन्हा क्लेरिफाय करणारच आहे मी ते कार्ड्स. ठीक आहे. कॉन्शियसनेस एक आलेला आहे. माणूस जेव्हा विचार करतो कळत नाही त्याला की त्या परिस्थितीमध्ये काय झालेलं आहे, असं का होतं आहे आणि हा प्रकार तुमच्या बाबतीमध्ये कुठे कुठे झालेला आहे. आलेल्या एनर्जीज दाखवते, मग आपण हे कार्ड्स क्लेरिफाय करूया. एकतर अशी एनर्जी की एखादी प्रिय व्यक्ती की जिथे तुम्ही खूप विश्वासाने, तुमची काही वेगळी स्वप्न होती, तुमच्या काही वेगळ्या इच्छा होता, त्या बाबतीत एक तुमचा विश्वासघात झालेला दिसतोय. ती स्वप्न काही अजूनही तुमच्या मनात आहे की ते व्हावं किंवा ती व्यक्ती मिळावी, पण त्या बाबतीत तसं काही घडताना दिसत नाही किंवा दिसलेलं नाही. ती एक खंत आहे, गिल्ट आहे. खूप सारे चांगले वाईट अनुभव, जास्त करून मला वाटतं म्हणजे वाईटच अनुभवांचा एक खजिना आहे आत्ता तुमच्याकडे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एकत्र मिळून एक काम एखादी व्यक्ती करत असेल कामाच्या ठिकाणी, बिझनेसमध्ये, पार्टनरशिपमध्ये, बिझनेसमध्ये किंवा जे जॉब करतात, नोकरी करतात, मग तिथे आपण एकत्र सगळे मिळून ज्यावेळेस काम करतो त्या ठिकाणी पण ती एनर्जी दिसती आहे की तुमच्या कामाचा आणि ते तुम्ही जे विश्वासाने की बरेच वेळा काय होतं, या व्यक्ती आहेत माझ्याबरोबर किंवा ही व्यक्ती आहेत माझ्याबरोबर या विश्वासाने ज्यावेळेस पुढे चालत राहतो, मग तिथेच कुठेतरी त्या विश्वासाला तडा जाऊन किंवा मग तिथेच कुठेतरी एखादी चूक होऊन बसते आणि तिथं नुकसान होऊन बसतं.
खूप सारं गिल्ट आहे, अनुभव आता तर असे असे अनुभव आणि अशा अशा व्यक्ती आहेत समोर, पण तुमचं आत्ताचं व्यक्तिमत्व असं झालं आहे ना की शांत झालं आहे, चला ठीक आहे, हे असं आहे. समोरचा व्यक्ती जे काही म्हणतो ते शांतपणाने ऐकून घेणे आणि एक छान अशी स्माईल देतो आपण त्यावेळेस, असं व्यक्तिमत्व आहे. कारण माहिती आहे तुम्हाला रिअल परिस्थिती कशी आहे, रिअल ती व्यक्ती कशी आहे, ते काय आहे आणि तुम्ही काय आहात. अशी एनर्जी आहे. खूप साऱ्या गिल्ट, खूप साऱ्या व्यक्तींनी मनं दुखवलेली आहेत, अशी बरेच जणांची आहे. खूप साऱ्या ठिकाणी म्हणजे कसं होतं की कामाच्या ठिकाणी पण तसंच झालेलं दाखवते. आणि एक आपण म्हणतो की नात्यामध्ये जिथे अतिविश्वास असतो किंवा अति जास्त प्रेम असतं, अशा ठिकाणी पण ही एनर्जी झालेली दिसते. ज्यांना वाटते की ही एनर्जी माझी आहे, ही ऊर्जा माझी आहे, त्यांनी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. ज्यांना असं वाटतं ही एनर्जी माझी नाही, त्यांनी तो दुसऱ्यांसाठी सोडून द्या. चलो, ज्यांना पर्सनल कार्ड रीडिंग घ्यायचं आहे किंवा ज्यांना टॅरो कार्डचे क्लासेस करायचे आहे, तर त्यांच्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मला कॉल करा, त्यावर मला मॅसेज करा. रोज कॉलिंगचा शब्द येतो तोंडात. जिथे विश्वास टाकला गेला, जिथे काही काम चालू केलं गेलं म्हणा, एखादं नात्याची सुरुवात झाली म्हणा, कुठे कुठे तुमच्या विश्वासाचा, अतिविश्वासाचा किंवा प्रेमाचा कशा बाबतीत तुमचा फायदा घेतला गेलेला आहे तुमच्या स्वभावाचा. ब्लॅक मॅजिक, ब्लॅक मॅजिक म्हणण्यापेक्षा एक वाईट काळी नजर. माणसाच्या नजरा पण खूप वाईट असतात, ब्लॉकेजेस. तुमच्या सरळ साधेपणाचा, विश्वासाचा काय फायदा घेतलेला आहे, काय सिच्युएशन आहे, कुठे कुठे हा खूप रोजची अशी एनर्जी असते. खूप सारी स्पेस आहे ती, खूप सारी, तरीसुद्धा इतक्या स्ट्रॉंगली ती एनर्जी उडून येते ना की डायरेक्ट बाहेरच. खूप सारी स्पेस आहे. हो, कामाच्या बाबतीत ती एनर्जी मला खूप स्ट्रॉंगली जाणवली. व्यवसायाच्या बाबतीमध्ये पैशाचं नुकसान, आर्थिक नुकसान, नात्यांमध्ये नुकसान, एक वाईट नजर दाखवते, काळी नजर म्हणू आपण त्याला. तुमची एनर्जी घेऊयात आताची. Last shuffle.
Eight of Pentacles, the World, Sadguru. सद्गुरूंचा न्याय तर आहेच आहे, त्यांच्या न्यायाशिवाय काही नाही. बरं, आपण एनर्जीला चालू करूया. तर राशी म्हणायला गेलं तर यामध्ये स्पेसिफिक अशी रास नसती तरीसुद्धा आपलं रिडिंग सगळ्या राशींसाठी असतं. आणि आत्ता जे कार्ड्स आलेले आहेत याच्यामध्ये 12ही राशी आहेत, जलतत्वाच्या पण आहेत, त्याही 12 राशी आहेत. याच्यामध्ये जास्त खास करून स्ट्रॉंगली मंगळ, 12ही राशी याच्यामध्ये आहेत. आणि असं नाही कुठलं सांगता येणार की ही राशी स्ट्रॉंग आहे किंवा या राशीच्या व्यक्ती स्ट्रॉंग आहेत. एकूणातच ही एनर्जी, ही ऊर्जा किंवा आताचं रिडिंग हे ऑल ओव्हर जे कोणी हा व्हिडिओ बघतायत आत्ता या क्षणाला त्यांच्यासाठी ही एनर्जी आहे. एक सांगते की आताच्या या परिस्थितीमधून ना अजूनही बरेच जण, काही जणांनी तो स्वीकार केलेला आहे, ठीक आहे चलो झाले, मूव ऑन केलं आहे तिथून आणि पुढे निघून गेलेले आहेत. पण बरेच जणांच्या मनामध्ये अजूनही आजही तो प्रश्न आहे की का आणि कसं, हे का झालं, हा प्रश्न आहेच आहे अजून. बरं, एक तुमचं व्यक्तिमत्व असं दाखवतंय मला की स्ट्रॉंगली पैशांच्या बाबतीमध्ये नुकसान झालेलं आहे. तुमचं व्यक्तिमत्व एक मदत करणारं, बरेच लोकांना ज्यांची आत्ता जे व्हिडिओ बघतायत त्यांची एनर्जी आहे की पैशांच्या बाबतीत तुम्ही अशा लोकांना मदत केली की त्यांनी व्यवसाय चालू करावा, त्याचं काहीतरी काम चालू व्हावं, कुठून तरी काहीतरी संधी मिळावी त्यांना, म्हणून तुम्ही त्यांना पैशांची मदत केलेली आहे, पण ते पैसे अजूनही तुम्हाला परत मिळालेले नाही. ही एक एनर्जी आहे, तिथे नुकसान झालेलं दाखवते आणि त्याचा तुम्हाला इतका त्रास होतोय. जर भागीदारीमध्ये किंवा एखाद्याच्या विश्वासावर एखादं काम चालू केलं असेल, भागीदारीमध्ये बिझनेस केला असेल, पैशाचं तर नुकसान झालेलंच आहे. त्याच्यामुळे एक तर तुम्हाला त्याच्यातून बाहेर पडायला लागलं किंवा ती समोरची व्यक्ती त्याच्यातून बाहेर पडलेली आहे. अचानक ते काम पुढं सक्सेसफुली ते काम चालू राहिलंच नाही आणि त्याचा परिणाम असा झाला मग ते झालेलं नुकसान किंवा त्याचा विचार करून काहीतरी एक शारीरिक आजार, काहीतरी दुखणं तुम्हाला चालू झालेलं आहे. अति टेन्शन, हायपर टेन्शनमुळे सुद्धा हे दुखणं असू शकतं.
अपाहिज झाल्यासारखं. काहींचं असं झालं की ते मग जे काम थांबले ना, की आपण एखाद्या भागीदारीत म्हणतो चालू करतो किंवा एखाद्या दुसऱ्याच्या विश्वासावर दुसऱ्याला सोबत घेऊन काम चालू करतो, तर बरीचशी एनर्जी अशी दिसते की ते ज्यावेळेसपासून ते काम थांबले ते काम थांबलेलंच आहे अजून, म्हणजे त्याच्यामध्ये काही प्रोग्रेस झाला नाही किंवा त्या नुकसानीतून काही बाहेर येणं होत नाही, काही झालं नाही. कष्टाचा पैसा आहे. बऱ्याच जणांची अशी एनर्जी स्वतः प्रामाणिकपणे कष्ट करून कामाने, म्हणजे म्हणतो ना, काम करून मिळवलेला पैसा, त्या पैशाने तुम्ही दुसऱ्याला मदत केली पण तिथे तुमचा विश्वासघात झालेला आहे. खूप सारी एनर्जी कामाच्या बाबतीत आणि बिझनेसच्या बाबतीत आहे आणि एक एनर्जी आहे ती नात्याच्या बाबतीत आहे. तिथे कुठेतरी पैशाचा पण व्यवहार झालेला दिसतोय आणि पैशाचा व्यवहार पण आणि तिथे काहीतरी फसवल्याची भावना, बरंचसं काहीतरी संपल्याची गोष्ट झालेली दिसते. मी हे कार्ड परत एक क्लॅरिफाय करते. एखादी व्यक्ती त्या नात्यातून बाहेर पडली आहे किंवा तुम्हाला सोडून तिथून बाहेर पडलेली आहे, फसवून पण म्हणा. ते व्यक्तिमत्व असं आहे की हो तुम्ही या कंडिशनमध्ये आहात पण ती त्या व्यक्तीने कधीच मूव्ह ऑन केलेलं तुमच्यापासून. वाईट मार्गाने. जगदंबा स्वामी. आता तर तुमची एनर्जी खूप स्ट्रॉंग दिसते. लग्नाच्या बाबतीत पण असे काही फसवणूक झालेल्याचं दिसून येतंय. म्हणजे की ज्यांचं लग्न ठरलेलं आहे म्हणा, की एक ते स्वप्न बघत होते लग्नाचं स्वप्न, पण ते झालेलं दिसत नाही आहे. आणि काही जणांचं असं आहे की आहे फॅमिली, कुटुंब वगैरे आहे त्यांचं, कुटुंब असूनसुद्धा काही जणांच्या बाबतीमध्ये ती एनर्जी दिसते. याच्यामध्ये एक दगाफटका असा झालेला दिसतोय की जी काही निगेटिव्ह एनर्जी आलेली आहे त्या निगेटिव्ह एनर्जीच्या बाबतीत असं कोणाचं झालं आहे की घरामध्ये एखाद्याचा अपमृत्यू, आपण त्याला म्हणतो की नाही हे त्याचं वय पण नव्हतं जाण्याचं, अति टेन्शनमुळे किंवा कुठला तरी आघात होऊन तो मृत्यू झालेला दिसतोय. मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा असं जर कोणाच्या बाबतीत झालं असेल, ही घटना कोणाच्या बाबतीमध्ये घडली असेल तर.
तुम्ही असं वागून एकतर कामं थांबल्या गेली आहेत बऱ्याचशा लोकांची. कामं म्हणण्यापेक्षा नोकरीच्या ठिकाणी नाही झालेलं, पण व्यवसायाच्या ठिकाणी झालेलं आहे. तो व्यवसाय जो संपला, तो थांबला, तो थांबलाच आणि एखादं नातं पण थांबल्या गेलेलं आहे. उधार दिलेले पैसे ते पण काही बरेच जणांचे उधार दिलेले पैसे पण रिटर्न अजूनही आलेले नाही आहेत. अजूनही तुमच्या नात्यांमध्ये किंवा तुमच्या कामामध्ये ब्लॉकेजेस येताना दिसत आहेत, अडथळे येताना दिसत आहेत. आणि ह्याला कारणीभूत अनैसर्गिकरित्या जर एखादं काम केलेलं असेल, त्याला आपण बरीचशी नावं देतो आता या ह्याच्यामध्ये. मग काही मंत्र आहेत, काही स्पेल आहेत, काही गोष्टी आहेत, करणीसारख्या काळ्या जादूसारख्या काही गोष्टी आहेत की जे ब्लॉकेजेस निर्माण करतात. एखादी गोष्ट अडवून ठेवायची, एखादी गोष्ट बांधून ठेवायची, त्याच्यामध्ये त्याला पुढे जाऊन द्यायचं नाही, अशा गोष्टी आहेत. मन आठवणे, ते काय ते लळा लावून गळा कापायचं ना, तसला प्रकार झालेला आहे. येस, भावनिकच दृष्ट्या तो आघात केला गेला आहे आणि ते लक्षात पण नाही आलेलं. तीच एनर्जी आहे. अगदी योग्य शब्द आहे की लळा लावून गळा कापला गेलेला आहे. जी गोष्ट एखादी पास्टमध्ये घडून गेलेली आहे, तर आत्ताचं थोडंसं कार्डवरून एक सांगण्यात येईल. काही घटना अशा होतात की पुन्हा त्या रिपीट अँड रिपीट होत राहतात. माणसाला एकदा अनुभव घेऊनसुद्धा एक तर त्यातला गुण असतो ना की दुसऱ्याला मदत करणे किंवा दुसऱ्या त्याच्यावर विश्वास ठेवायचा. आणि जर तुमच्यासमोर म्हणजे भावनिकदृष्ट्या तुम्ही इतका विचार करताना तुम्हाला व्यवहारिकदृष्ट्या विचार करताच येत नाही, बिलकुल व्यवहारीपणा नाही आहे तुमच्यामध्ये. त्याच्यामुळे असं होतं आहे की अजूनही काही लोक येत आहेत. पास्टमध्ये जे तुम्हाला अनुभव आलेले आहेत ते तुम्हाला लक्षात ठेवणं आणि त्याच्यावर काम करणं अतिशय गरजेचं आहे. अशा काही व्यक्ती अजूनही आयुष्यात आहेत की तिथे तुम्हाला दगाफटका होऊ शकतो, तिथे काही तुम्हाला नुकसान होऊ शकतं. दोन गोष्टींच्या बाबतीत एनर्जी आहे. नोकरीच्या बाबतीत तर जास्त जाणवत नाही आहे, पण ज्यांचे काही व्यवसाय आहेत, व्यवसायाच्या बाबतीमध्ये ही एनर्जी दिसून येते आहे. असे लोक आहेत व्यवसायाच्या पण बाबतीत. आणि अजूनही जर काही नातं म्हणजे ते असेल किंवा ती व्यक्ती असेल अजूनही प्रियजवळची, तर आसपासचे लोक असे आहेत की त्याच्यामध्ये कसं नुकसान करता येईल किंवा अजून त्याच्यामध्ये कसा घाटा करता येईल, अजूनही ते त्यांचे प्रयत्न. आणि त्यांचे विचार नाही, त्यांचं ती कामं अजूनही चालूच आहेत. तर थोडेसे सजग राहा एखाद्या गोष्टीसाठी. आत्ताच्या कार्ड रीडिंगमधून असं आहे की आंधळा विश्वास तुम्हाला कोणावर ठेवायचा नाही. अजूनही जे पास्टमध्ये जी भूतकाळामध्ये चूक झालेली आहे ती पुन्हा चूक तुमच्या हातून रिपीट होण्याची शक्यता आहे भावनेच्या आहारी जाऊन, तर ती तुम्हाला करायची नाही. कितीही जवळचं मित्र असो, एखादं नातं असो, काहीही असलं तरी तिथे तुम्हाला व्यवहारिक दृष्टिकोन ठेवणे अतिशय महत्त्वाचं आहे. आत्ता हेच दिसतंय, तुम्हाला काहीतरी निर्णय घ्यावे लागणार आहेत. आहे त्या परिस्थितीतून तुम्हाला बाहेर पडावंच लागणार आहे पूर्णतः. एखादा निर्णय घ्यायला थोडासा अवघड जातो, थोडासा कठीण जातो, पण जर समोर दिसत असेल की परिस्थिती तशी आहे किंवा ते व्यक्तिमत्व नाही म्हणू शकत, पण आपले ते स्वभावच तसे आहेत, तर ते स्वभाव थोडेसे इग्नोर करणे किंवा अशा स्वभावांना थोडंसं सोडून देणे, ते मागे टाकून पुढे चालत राहणे, जे गेलं आहे ते सोडून देणे, पण पुन्हा भविष्यामध्ये ती पुनरावृत्ती होऊ नये याची तुम्हाला नक्की काळजी घ्यायची आहे. अजूनही बरीचशी लोकं द्विधा मनस्थितीमध्ये दिसत आहेत की काय मी काय करावं, काय होणार आहे, मी याच्यामध्ये अजून पुढं जावं का, पुढं काय होणार आहे, तर नाही, तुम्हाला या गोष्टींचा खूपच खोलवर विचार करावा लागणार आहे. एकदम स्वस्थ राहा, मस्त राहा. अजूनही तुमचा तो स्वभाव, तुमचा तो प्रामाणिकपणा अजूनही तो तुम्हाला नडतो आहे, तुमचा तो विश्वास तुम्हाला नडतो आहे. तर अशा कुठल्याही व्यक्तींवर, त्यांच्या बोलण्यावर सहज आपण समोरच्या व्यक्तीवर इतका विश्वास ठेवतो की आता काय करणार आहे, आता मी काय करणार आहे, मला समजा हे अनुभव आलेत किंवा या व्यक्तींकडून मला हे मिळालेलं आहे, तर आता मी पुढे काय करणार आहे, हे सहज तुम्ही तिथं बोलून जाता. तर नाही, ही गोष्ट तुम्हाला टाळायची आहे. काही गोष्टी या तुमच्यापर्यंतच तुम्हाला मर्यादित ठेवायच्या आहेत. म्हणजे जी गोष्ट तुम्ही करायची ठरवलेली आहे ती तुम्ही प्रत्यक्षात करणं आत्ता महत्त्वाचं आहे. आत्ता गरज आहे त्याची, की काहीही न बोलता, कुठेही कोणाला काहीही न सांगता, मग ते कितीही जवळचे नातेवाईक असू, मित्र असू, अजून दुसरं कोणीही व्यक्ती असू, पण नाही. आत्ताची एनर्जी ते आहे, आत्ताचे दिवस किंवा आत्ताची थोडीशी काय म्हणू आपण परिस्थिती तशी दिसती आहे की कुठेतरी दगाफटका म्हणा किंवा अजूनही थोडासा विश्वासघात, काहीतरी अडथळे अडसर दिसत आहेत. त्याच्यामुळे कुठल्याही व्यक्तीला नावं ठेवण्यापेक्षा जे तुम्हाला साध्य करायचे आहे, जे तुम्ही ठरवलेलं आहे, प्रत्यक्ष त्याच्यावर कृती करा. फक्त ते करत असताना तुम्हाला पास्ट लक्षात ठेवायचा, भूतकाळ लक्षात ठेवायचा आहे तुम्हाला, की पुन्हा तेच आपल्याबरोबर घडतंय, आपण पुन्हा त्याच ह्याच्यातून जातोय.
असं होता कामा नये. कुठली गोष्ट सगळ्यात महत्त्वाची म्हणजे कोणती गोष्ट आता करायची आहे आणि कोणती गोष्ट इग्नोर करून ती सोडून द्यायची, तो बदल स्वीकारायचा आहे, हे आधी तुम्हाला ठरवायचे आणि मगच त्याच्यावर कृती करायची आहे. आणि एक असं सांगणं असेल की तुम्ही एकट्याने एकट्याने कुठली गोष्ट होत नाही. आपल्याला चार लोकं असतातच त्या कामामध्ये किंवा त्यांच्यामध्येच आपण वावरत असतो, पण शक्यतो तुम्ही एकट्यानेच ते काम ठरवून तुम्ही तुमचंच पूर्ण करणे अतिशय फायदेशीर ठरणार आहे. आहे त्या पास्टमधून बाहेर पडा. छान समोरून अशा संधी येताना दिसतात की त्या संधींचा तुम्हाला असं वाटतं की याचा काहीच फायदा नाही आहे किंवा ही माझ्यासाठी नाही आहे, नंतर बघू, आत्ता काही त्याची आवश्यकता नाही आहे. तर नाही, तुम्हाला अशा गोष्टींकडे किंवा अशा संधींचा विचार करण्याची आत्ता अतिशय गरज आहे. 2-3 गोष्टी आहेत, लक्षात ठेवा, निर्णय घ्या, थोडासा पास्टचा तो विचार करा की ती पुनरावृत्ती तर आपल्याबरोबर होत नाही आहे ना, हाही विचार करा. दुसरी गोष्ट म्हणजे अजूनही तुमच्या आसपास ती एनर्जी दिसतीये, ती ऊर्जा दिसतीये, काही लोक आहेत, त्यांची तशी नजर आहे तुमच्यापासून, तर थोडंसं सावध राहा. तो आघात जो होतो तो भावनिक, तो थोडासा तुमच्या मनावर तो आघात केला जातो आणि एकदा मनावर आघात केला की आपोआपच मग ते कामामध्ये अडथळे येत राहणं, मग लक्षच नाही, मला काम करायची इच्छाच होत नाही, काय झालं आहे माहीत नाही आहे, कुणी काय केलं आहे माहिती नाही, मला कामच करूशी वाटत नाही आहे, मला खूप उदासच वाटतं आहे, अशा प्रवृत्तीमध्ये तो माणूस जातो. तर त्या एनर्जीमध्ये तुम्हाला जायचं नाही आहे. थोडंसं मेडिटेशनचं साह्य घ्या. मला असं वाटतं आज ही कार्ड काढावेत. फुल मून, ज्यावेळेस अमावस्या असते त्यावेळेस ही एनर्जी जाणवते थोडीशी जास्त, तर त्यावेळेस पण तुम्हाला येस, विश्वास, स्वतःवर विश्वास ठेवा. मी आता सांगितलं, खूप जास्त आता दुसऱ्यांवर विश्वास ठेवून आणि दुसऱ्यांच्या सांगण्याने किंवा आपली एखादी गोष्ट दुसऱ्यांचं सांगून असं काहीच करू नका. जे ठरवताल त्याच्यावर तुम्हाला निर्णय घ्यायचाच आहे. मेडिटेशन, एंजल्स आहे तुमच्याबरोबर, स्वतःच्या मनाचा आवाज ऐका. एनर्जी जास्त काही चांगली वाटत नाही आहे आत्ता तरी, म्हणजे असं कोणीच मी सांगू शकत नाही की कोणीच व्यक्ती विश्वासू असेल की त्याच्यावर तुम्ही पूर्ण विश्वास ठेवून पुढे जाऊ शकता. आत्ता ती एनर्जी नाही आहे, थोडंसं सावध राहा. जे काही काम करताय, ज्या काही नात्यांचा विचार करताय, एखादं पास्टमधलं एखादं अडखळलेलं काम आहे ते तुम्हाला पुढे न्यायचं आहे, तर त्याच्यामध्ये सुद्धा थोडेसे काही अडथळे येताना दिसत आहेत, अशा काही व्यक्ती येताना दिसत आहेत त्याच्यामध्ये, तर सावध सावधगिरी बाळगणे हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. स्वतःवर विश्वास ठेवा, कॉन्फिडन्स ठेवा, सकारात्मक राहा आणि तुम्हीच हे काम पूर्ण करू शकता. इतरांवर विश्वास ठेवून पुन्हा त्याच्यामध्ये नुकसान होण्यापेक्षा तुम्ही स्वतः त्याच्यामध्ये एफर्ट्स घेणं आणि तुम्ही स्वतःहून ते काम करणं आत्ता खूप महत्त्वाचं आहे. स्वामी.